मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.
जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये पुणे येथील व्यापारी घेवरचंदजी चुनीलाल धोका यांच्या स्मरणार्थ धोका परिवाराच्या वतीनं आयोजित मोफत हृदयरोग तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी किरण धोका बोलत होत्या. यावेळी सुहास धोका, वैभव धोका, नितीन धोका, सुशील धोका, लौकिक धोका, रोहन धोका, रिदित धोका, प्रकाश छल्लाणी, मंगलताई छल्लाणी, वर्षा संचेती, चंदन काठेड, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, सुभाष मुनोत, doctor Vasant Kataria, Nikhilendra Lodha, doctor Ashish Bhandari, cardiologist doctor Rahul Agarwal, doctor Amit Thopte, doctor Aniket Kataria, doctor Vinay Chhallani आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात डॉक्टर वसंत कटारिया यांनी हॉस्पिटलमधील अद्ययावत कार्डियाक विभागाची माहिती दिली. मान्यवरांनी मनोगतात हॉस्पिटलमधील सेवाभावाचा गौरव केला.
त्यांची मुलगी, त्यांना दोन मुली आहेत. प्रकाशजी छल्लानी स्वतः फार दानशूर आहेत, त्यामुळे त्यांच्या ती लेगसी त्यांच्या मुलीकडे गेली. छल्लानी सर आमच्यासाठी एवढं करतात, म्हणजे आजकाल काही तर कुठलीही चॅरिटी काही असेल तर छल्लानी सरांना फोन केला की ते काम होऊन जातं. इव्हन डायलिसिसमध्ये मदत करणे, वेगवेगळ्या ठिकाणी मदत करणे, प्रत्येक वेळेस सगळ्या जेवढे काही आपले गुरुदेव आहेत, आचार्य आहेत किंवा महाराज साहेब आहेत, सगळ्यांची सेवा करणे, म्हणजे तेवढा हाताखंडा नगरमध्ये मला नाही वाटत कोणाचा आहे. मनापासून सेवा करतात, हॉस्पिटलचं सुद्धा मनापासून करतात. जे काय असेल ते डोनेशन घ्या, त्या संदर्भात त्यांना सांगितलं की ते त्यात भाग घेऊन कसं करायचं, हक्काने कुणाला सांगायचं, राजकीय व्यक्तीला सांगायचं, कॉर्पोरेशनमध्ये सांगायचं आणि आपलं काम करून घ्यायचं. आणि खूप मनापासून, म्हणजे पहिला हा माणूस आहे आमच्या पूर्ण अतिशय मनापासून सगळं काम करतो आणि त्यांना त्यात यश पण मिळतं, हॉस्पिटलची खूप मदत होते आणि त्यांच्या दानशूरत्वाचा विषय तर काही शंकाच नाही. असंच त्यांची मग धोका फॅमिली, त्यांचे जावई, त्यांची मुलगी आणि त्यांचे बाईची सगळ्यांनी मिळून आज हा कॅम्प स्पॉन्सर केला आहे. मनापासून त्यांचे आभार मानतो मी. त्यांचे बाकीचा परिवार पण इथे आलेला आहे, किरणजी धोका, रिधीजी धोका, हे सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आता कार्डियाक कॅम्पमध्ये नेहमी आपण अँजिओग्राफी आपण तीन हजारात करतो, अँजिओप्लास्टी राजीव गांधी योजनेमध्ये पूर्ण फ्री करतो, बायपास सर्जरी तर ऑलमोस्ट सगळ्या आपण योजनेमध्ये पूर्ण फ्री करतो, एक पैसा नाही घेता. आणि नुसतं फ्री करणं यात काही कौतुक नाही आहे, पण अतिशय चांगली क्वालिटी जी हजारो लाखो रुपये देऊन मिळणार नाही ती क्वालिटी आपण इथे द्यायचा देतो, म्हणजे द्यायचा प्रयत्न करतो असं नाही, देतो. प्रत्येक पेशंट शंभर टक्के बरा होऊन घरी जातो आणि दहा पेशंट पुढे पाठवतो. अशा प्रकारे हे सगळं चक्र चालू आहे. आजच्या या शिबिरामध्ये काम करणारे लोक डॉक्टर राहुल अग्रवाल ते मागच्या दहा वर्षापासून आमच्याकडे आहेत.
अतिशय डिवोटेड व्यक्तिमत्व, पूर्ण आनंदऋषी साडे त्यांनी वाहून घेतलेलं आहे आणि खूप खूप चांगलं काम करतात मनापासून. तर त्यांचं मी प्रथम स्वागत करतो आणि आभार मानतो. दुसरे डॉक्टर अमित खोपटे, ते पण इथे दोन चार वर्षापासून रुजू झाले आहेत. डॉक्टर अनिकेत कटारिया, ते पण मागच्या एक वर्षापासून इथं रुजू आहेत. म्हणजे सगळेजण मनाने काम करतात. बायपास, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी किंवा कॅन्सर विभागामध्ये, तसेच बायपास सर्जरी विभागाचंही काम खूपच चांगलं आहे. एक चांगली टीम असते बेसिकली. मित्र हे सगळी पूर्ण टीम मिळून हे काम होतं आणि हे कामामध्ये जे मदत करतात त्यामुळे ह्या कामाला सक्सेस मिळतं. तर आपल्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण आला.
मार्शल और सभी साधु संतों के चरणों में कोटि कोटि वंदन, कोटि कोटि नमन. आज मेरा बहुत बड़ा सौभाग्य है कि हम सब धोखा परिवार की ओर से छोटी सी भेंट ये हॉस्पिटल को हम प्रकट कर रहे हैं और मैं हमारे सभी परिवार का आभार प्रकट करती हूँ. आज इस हॉस्पिटल का और सभी जे एस एफ मेंबर्स का मैं तहे दिल से धन्यवाद करती हूँ कि वो आज इतना बड़ा कार्य कर रहे हैं यहाँ पर. धन्यवाद. सभी जे एस एफ मेंबर्स का मैं जितना आभार प्रकट करूंगी उतना कम है. ये बहुत दिल से काम करते हैं. डोनेशंस तो रोज आते हैं, रोज जाते हैं, बट ये लोगों की जो मेहनत है, ये सेल्फलेस सर्विस है, ये बिना सैलरी की सर्विस है जो ये चौबीस घंटे और बारह महीने करते हैं. तो मैं दिल से धन्यवाद करती हूँ आनंद ऋषि जी मार साहब का, आदर्श ऋषि जी मार साहब का और सभी मेंबर्स का, निखिल अंकल, संतोष अंकल, पप्पा, कटारिया डॉक्टर सर, कटारिया अंकल और लोढ़ा जी अंकल का, सभी का मैं दिल से धन्यवाद करती हूँ क्योंकि इन लोगों की मेहनत का कोई मोल नहीं है. So thank every each and every one of them. और पप्पा का जो इन्होंने हमको संस्कार दिए हैं इतने यहाँ पे आने के लिए, मैं, भैया और भाभी हम तीनों यहाँ पे थे. आज मैं यहाँ पे नहीं हूँ, पूना में रहती हूँ. मैं अगर इंडिया के बाहर भी चले जाऊँ तो मैं अपनी रूट्स को कभी नहीं भूलूंगी. तो ये मेरे दिल में हमेशा रहेगा. Thank you.
या शिबिरात एकशे पंचवीस रुग्णांची मोफत हृदय तपासणी करण्यात आली. शिबिरात सहभागी गरजूंची तीन हजार रुपयात अँजिओग्राफी करण्यात आली. सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार निखिलेंद्र लोढा यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar. Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.